आज नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया अदानी कंपनीचे सगळे पदाधिकारी डी पी जैन कंपनीचे सगळे पदाधिकारी पी डब्ल्यू डी विभागाचे सगळे पदाधिकारी कराड नगरपालिकेचे सी ओ मलकापूर नगरपालिकेचे सी ओ तहसीलदार मॅडम पोलीस प्रशासनाचे सगळे पदाधिकारी अशी एक सर्वसमावेशक बैठक ही आम्ही सर्किट हाऊसला आयोजित केली होती एक दुर्दैवी घटना कराडमध्ये काही दिवसापूर्वी घडली आणि डॉक्टर सोनाली नावाच्या एक तरुण कन्या या आज अपघातामध्ये काळाच्या पडद्याआड गेलेल्या आहेत खूप गंभीर दखल त्याची आम्ही घेतलेली आहे आणि त्यामुळं संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं नेमकं काय घडलं याची सगळी माहिती घेतली पंधरा दिवसापूर्वी कराडमध्ये आपण एक बैठक घेतली होती त्याच्यामध्ये सगळे रस्त्यावर पडलेले खड्डे मुजवण्याच्या बाबतीमधल्या सूचना या सगळ्या विभागांना दिल्या होत्या त्या पद्धतीनं पंधरा दिवसानंतर बैठक आपण घेतली सगळे खड्डे तरी भरलेले आहेत पण काही ठिकाणी डिवायडरच्या लोकेशनला काही अडचणी आहेत कुठं रमलर लावण्याची गरज आहे कुठं आपल्याला रिफ्लेक्टर लावण्याची गरज आहे या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला एक कॉन्क्रीट प्लॅन तयार केला आहे ज्याच्यामुळं अपघात कमी होतील आणि विविध लोकेशनला आम्ही जाऊन आता पाहणी करणार आहोत आणि सात आत ही सगळी कामं पूर्ण व्हावी याच्यासाठी आम्ही एक प्रकारची नियमावली तयार केली आहे की रोज संध्याकाळी पाच वाजता डी पी जैन कंपनीचे प्रमुख पदाधिकारी अदानी कंपनीचे लोकं एन एच आयची लोकं यांनी तहसीलदार मॅडम मॅडम जो रिपोर्टिंग करायचं की आजच्या दिवसामध्ये तुम्ही काय काम की रमलर लावायचे असतील तर लावले का रमलर नाही लावले असतील तर कधी लावणार रिफ्लेक्टर ज्या ज्या लोकेशनला लावायचे आपण ठरवले ते लावलेत का आपण लावले नसतील तर कधी लावणार असा आढावा घेऊन सात दिवसामध्ये मी त्यांना सांगितले की सगळं पूर्ण झालंच पाहिजे जर का एखादं काम पूर्ण झालं नाही आणि त्या स्ट्रेचमध्ये जर का एखादा अपघात घडला तर जो इन्चार्ज ऑफिसर असेल त्या कंपनीचा त्याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करा जर का एखाद्याचा प्राण जात असेल आणि जर का असंवेदनाशील वागणार असतील तर ठेकेदारांचं सुद्धा खपवून घेतल्या जाणार नाही आणि त्यामुळं खूप गांभीर्यानं या बैठकीमध्ये आम्ही सगळे निर्णय घेतलेले आहेत आणि मी तुम्हाला खात्री खात्रीशीर सांगतो की या सात दिवसामध्ये सगळी कामं आम्ही पूर्ण करू नये या अधिकाऱ्यांना सूचना बैठकीतच दिलेल्या आहेत की इन्सेन्सिटिव्ह वागू नका असंवेदनाशील तुम्ही वागू नका आपण लोकांच्या फायद्यासाठी ह्या रस्त्याचं काम करतोय ज्या लोकांच्या फायद्यासाठी करतोय त्यांचीच गैरसोय होणार असेल आणि तुम्ही जर का असंवेदनाशील वागणार असेल असणार तर चालणार नाही लोकांची नीट वागावं लागेल तुम्हाला आणि काही झा जर का अशा पद्धतीचे प्रकार माझ्या कानावर आले तर त्यांच्यावर आपण कारवाई करायची होती